सर्वांना नमस्कार. नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही आता विषय तुम्हाला समजलाच असेल की आत्ताच नुकत्याच घोषणा झालेली आहे, म्हणजे दिल्लीच्या मुख्यमंत्री आता Atishi असतील म्हणून. आणि तुम्ही फोटोमध्ये ते व्यक्तिमत्व बघितलं असेल तर एक त्या कोण आहेत आणि मग व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जे Kejariवालांचा मास्टर स्ट्रोक असं जे म्हणलं आहे त्यावर ते एक 2 मिनटं बोलीन, पण मुख्य विषय हा Atishi लक्षात घ्या. तर ते जाणून घ्यायला पाहिजे, म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे, लक्षात घ्या. त्यांना अन्य व्हिडिओतून किंवा न्यूजमधनं तुम्हाला बातम्या मिळतील, पण तरी पण आपल्याला ते व्यक्तिमत्व पार्श्वभूमी कशी आहे किंवा शिक्षण कसं आहे किंवा मग त्यांच्याकडनं अपेक्षा, म्हणजे आत्ता जुनं काम त्यांचं एकदम प्रभावी राहिलेलं आहे, लक्षात घ्या. त्या अशाच त्या पदावर गेलेल्या नाहीत, तर तेच त्याचाच उहापोह आपण थोडक्यात करूया. तर मुळात लक्षात घ्या की दिल्ली विद्यापीठात प्राध्यापक असणारे, म्हणजे दोघंही आईवडील त्यांचे प्राध्यापक होते, लक्षात घ्या. आणि आणि म्हणजे थोडक्यात संस्कार बघा ते काय झालेले आहेत. म्हणजे दिल्ली विद्यापीठात प्राध्यापक असणाऱ्या मातापित्याच्या पोटी त्या जन्मलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, त्यांचं पण शिक्षण हिस्ट्रीमधून त्यांनी ग्रॅज्युएट केलेलं आहे, दिल्ली युनिव्हर्सिटीतनंच केलेलं आहे. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मात्र त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतनं केलेलं आहे, लक्षात घ्या. मग तिथं त्यांना एक जे काय चेहुनिंग शिष्यवृत्ती आणि नंतर पदव्युत्तर पदवी रोड्स म्हणून ते पण त्यांनी घेतलेले आहे. म्हणजे त्या ऑक्सफर्डमधून शिकून आलेल्या आहेत पदव्युत्तर पदवी. हे खूप बघा त्यांची जमेची बाजू आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्यांचं जर शिक्षण आपण बघितलं तर. आणि आता न्यूजमध्ये किंवा तुम्ही एक इंटरेस्ट म्हणून त्यांच्या आडनावाबद्दल मारलेना, म्हणजे त्यानंतर परत निवडणूक आयोगात म्हणजे नसणारं आडनाव घेणं किंवा ऑफिशियल आडनाव नसणं, त्या वादातनं त्यांनी नंतर ते सोडलं. पण तुम्ही न्यूजमध्ये बघत असाल की मार्लेना हे नाव म्हणजे मार्क्स आणि लेनिनचा प्रभाव त्यांच्या आईवडिलांवर होता आणि तसाच तो त्यांच्यासुद्धा आलेला आहे, लक्षात घ्या. त्यांच्या धोरणांमधनं आपल्याला ते लक्षात येतं. आता म्हणजे आपण एक थोडक्यात काय म्हणू शकतो, उच्च विद्या विभूषित आहेत. जसं की माजी मुख्यमंत्री आता जे आहेत IRS होते अरविंद Kejarival, हे लक्षात घ्या. दिल्लीचं नशीब आहे, म्हणजे नंतर म्हणजे किमान ते नंतर दुसरी पार्श्वभूमी काय का असेना, पण उच्च विद्याविभूषित म्हणजे त्या पदाला लायक असणारं व्यक्तिमत्व म्हणून सध्या तरी बघा त्याकडं मी वैयक्तिक बघतो, म्हणजे त्यांच्याकडनं जास्त अपेक्षा आहेत. बॅकग्राऊंडला तुम्ही त्यांच्या गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पुढं मी सांगितल्यानंतर. आता जर तुम्ही त्यांचं पॉलिटिक्सची गोष्ट बघितली तर तुम्हाला माहीत आहे ज्या आंदोलनातनं अरविंद Kejarival म्हणजे अण्णा हजारेंच्या आंदोलनातनं Kejarival, सिसोदिया किंवा प्रशांत भूषण, योगेंद्र यादव वगैरे हे लोक त्या काळात पुढं आली होती. तशाच पद्धतीनं त्याच सुमारास ह्या Atishi ह्या आपच्या म्हणजे स्थापनेपासूनच त्या सदस्य आहेत आपच्या, हे लक्षात घ्या. आणि जरी तुम्हाला आपमध्ये नेते दिसतात बघा की अरविंद Kejarival, मनीष सिसोदिया, ते जे आर्किटेक्चर होते ते सत्येंद्र जैन किंवा गोपाल राय किंवा राज्यसभेतले खासदार संजय सिंग किंवा सौरभ भारद्वाज जे ते आहेत, म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे चांगले नेते आहेत म्हणजे. पण त्यावेळेला ह्यांचं एवढं आतिशींचं नाव बघा पुढं नव्हतं, पण अतिशय दमदार काम त्यांनी आपच्या स्थापनेपासूनच केलेलं आहे. म्हणजे आपचं पॉलिसी, म्हणजे आपचा जो जाहीरनामा आहे किंवा ज्या 70 विधानसभा आहेत लक्षात घ्या दिल्लीमध्ये, दिल्ली राजधानी क्षेत्र आहे, तर त्या 70 विधानसभासाठी स्वतंत्र जाहीरनामे आणि सर्वसमावेशक असा एक दिल्लीसाठी एक जाहीरनामा, ही कल्पना ही ह्याच आतिशींची होती, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपच्या प्रवक्त्या होत्या, बऱ्याचदा तुम्ही त्या तुम्ही बघू शकता फोटोमध्ये सुद्धा की बऱ्याचदा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम आदमी पार्टीची बाजू लावून धरली होती प्रेसमधून, लक्षात घ्या. नंतर जे त्यांचं पॉलिटिकल अफेअर्स कमिटी जी असते, म्हणजे प्रत्येक पक्षाचीच असते, वेगवेगळी नावं असू शकतात, म्हणजे अतिशय high level decision making body असते ते, तर त्याच्या त्या सदस्य होत्या, लक्षात घ्या. 2020 साली त्या आमदार झाल्या, पण 23ला म्हणजे अगदी वर्षभरापूर्वी त्या, म्हणजे म्हणतात बघा की फर्स्ट टर्म आमदार आणि डायरेक्ट मुख्यमंत्री, किंवा 23लाच मंत्रिमंडळात आल्या आणि मग डायरेक्टच आता मुख्यमंत्री, म्हणजे लगेच एका वर्षामध्ये, म्हणजे मार्च 23ला, फेब्रुवारी मार्च 23ला त्या मंत्रिमंडळात आल्या होत्या. कधी? ह्या मनीष सिसोदियांना अटक झाल्यानंतर. त्यापूर्वी त्या तुमच्या मनोज सिसोदियांच्या सल्लागार होत्या शिक्षण खात्याच्या, आणि शिक्षण खात्यामुळंच बघा आप जास्त चर्चेत आलेला पक्ष होता. म्हणजे शाळेतलं इन्फ्रास्ट्रक्चर असू दे किंवा जर तुम्ही बघितलं काय स्कूल मॅनेजमेंट असू दे किंवा प्रायव्हेट ज्या शाळा आहेत तिथलं फी स्ट्रक्चर असू द्या किंवा राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा हक्क तो प्रभावी पद्धतीने राबवणं असू दे, ह्या सगळ्या मागचा ब्रेन ह्याच Atishi होत्या. हे बघा चर्चेत बातम्यात येत नाही, म्हणजे सजग माणसांच्या सुद्धा त्या काय तिथं डायरेक्ट आपलं बसवलेलं कुठलं तर घराणेशाहीतलं वगैरे काय गोष्ट नाही आहे ती, लक्षात घ्या. अनपढ असणं किंवा काय असला प्रकार नाही, उच्च विद्या हाय क्वालिफाईड आणि अशी पार्श्वभूमी असणं आणि राजकारणातच कशाला, म्हणजे राजकारण सोडून सुद्धा आपण त्या पुढच्या मुद्द्यात येऊया, मी सांगतो परत. जे त्यांनी बघा चर्चेत आता बातम्यामध्ये आहे की काय हॅपीनेस करिक्युलम, म्हणजे जे स्टुडंटचं वेलबिंग असतं, म्हणजे घडणं, विद्यार्थी घडणं, आणि दुसरी गोष्ट काय, त्यांचा भावनिक विकास होणं. भावनिक विकास बघा बालकांचा किंवा स्टुडंटचा होत नाही, त्याकडं लक्ष देणारा हा अभ्यासक्रम ते दिल्लीच्या शाळांमधनं राबवण्यामागं पूर्णतः धोरण आखणी हे ह्याच आतिशींनी केलेली होती. म्हणजे त्यासाठी त्या प्रसिद्ध आहेत बघा, लक्षात घ्या, हा एक मुद्दा. त्यानंतर अजून त्यांची दुसरी बाजू जर सांगायची म्हटलं तुम्हाला तर जलसत्याग्रह झाला होता 2015ला, खांडवा मध्य प्रदेश, लक्षात घ्या की आलोक अग्रवाल ते पण आपचे नेते होते, म्हणजे त्यांना अतिशय मजबूतीनं मदत ह्याच आतिशींनी केली होती, म्हणजे जलसत्याग्रहात त्या सहभागी झाल्या होत्या. अजून एक त्यांचं तुम्हाला गुण काय सांगता येईल की पर्यावरणाबद्दल संवेदनशीलता असणारी व्यक्तिमत्व आहे ते, आणि सेंद्रिय शेती ज्याला ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणतो किंवा पर्यावरणाच्या अन्य पण काही ज्या संवेदनशील बाबी आहेत त्या त्यांचा पुढाकार राहिलेला आहे. आणि ते एक बघा त्यांचं संभावना नावाचं जे NGO आहे हिमाचल प्रदेशमधलं, त्यांचे जे पती आहेत, म्हणजे लक्षात घ्या, तर त्या पतींसोबत किंवा सिंग, प्रवीण सिंग किंवा काय नाव आहे बघा, तर ते सुद्धा आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जसं तुम्हाला दिल्ली युनिव्हर्सिटीचं प्राध्यापक आहेत आई वडील असं सांगितलं, तसं त्यांचे पतीसुद्धा IIT आणि IIM Ahmedabad म्हणजे तिथून शिकलेले आहेत. त्यांनी पण काय कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काही काळ काम केलं आणि नंतर मग NGOतनं वगैरे ते काम करतात, लक्षात घ्या. ते सुद्धा हाय क्वालिफाईड आहेत. म्हणजे पार्श्वभूमी कशी बघा, त्या कोणत्या पार्श्वभूमीतनं येतात ते बघा. तर नंतर ज्या वेळेला आणि आता गंमत बघा की ज्या वेळेला Kejarival आंना अटक झाली तर त्यावेळेला चर्चेत सतत रोज, का तर मुख्य नेते जे आहेत ना, मनीष सिसोदिया किंवा गोपाल राय किंवा ते सत्येंद्र जैन वगैरे ते सुद्धा तुरुंगात होते. आणि त्यावेळेला जे समाज माध्यमात दिसणारा किंवा रोजच्या रोज प्रेसला सामोरं जाणं म्हणा किंवा डिसिजन मेकिंग किंवा Kejarival आंना तिथं म्हणजे त्यांच्या सल्ल्यानं इथला कारभार सगळा चालवण्याचं काम ह्या आतिशीच करत होत्या. म्हणजे आत्ता कसं ते नावाला किंवा शिक्क्याला म्हणजे ते पद झालं, पण Kejarival आंना अटक झाल्यापासून ह्याच त्या गोष्टी सगळ्या सांभाळत आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्यांनी तुम्हाला अर्थातच सिसोदियांच्या अटक होण्यानंतर शिक्षण खातं सांभाळलं, PWD ज्याला सार्वजनिक बांधकाम म्हणतो ते, ऊर्जा, पर्यटन, संस्कृती ही खाती तिथं त्यांनी दिल्लीच्या मंत्रिमंडळात सांभाळलेली आहेत. आणि Kejarival आंना अटक ज्या वेळेला झाली त्यानंतर सगळा दिल्लीचा कारभार ह्या आतिशीच बघत होत्या. म्हणजे हा एक लक्षात घेण्यासारखा गोष्ट आहे. अजून एक बघा, तुम्ही माहिती काढली तरी काय मिळते, 15 ऑगस्टला जे दिल्ली सरकारच्या वतीने जे ध्वजवंदन होतं ते आता सक्सेना नावाचे ते लेफ्टनंट म्हणजे जे असतात गव्हर्नर, तर त्यांच्यामुळे ते काहीतरी त्यामध्ये वाद झाला. पण केजरीवालांनी निवड ह्यांचीच केलेली होती, आतिशींचीच, म्हणजे ध्वज फडकवण्यासाठी गेल्या 15 ऑगस्टला. आणि तिथंच सगळ्यात लक्षात आलं होतं की ह्यांचा उत्तराधिकारी जर असला तर कदाचित ह्या आतिशीच असू शकतात. जरी बातम्यात त्यांच्या पत्नीचं नाव सुनीता Kejarival किंवा अन्य नेत्यांचं असलं तरी पण 15 ऑगस्टलाच मागच्या समजलं होतं की जर कधी प्रसंग पुढं आला तर ते सोपवतील सूत्र ह्यांच्याकडेच. लक्षात घ्या, इंग्लिश पेपरला बघा त्या बातम्या होत्या. थोडक्यात सारांशमध्ये काय बोलता येईल की आता त्यांचं काम बघण्यासारखं असणार आहे. लक्षात घ्या, मार्क्स लेनिनचा प्रभाव असणं तो काय एवढा विषय महत्त्वाचा नाही आहे, पण शिक्षणाच्या ठिकाणी म्हणजे त्या क्षेत्रात अतिशय मूलगामी काय बदल घडवण्याच्या संदर्भातली जी धोरण आखणी आहे, आपचं जाहीरनामा असणं, स्ट्रॅटेजी असणं, म्हणजे त्यांचा बघा जवळून ते संबंध आला आहे का तर त्या जे संभावना नावाची जी NGO आहे तिथंसुद्धा ते पॉलिसी मेकिंग आणि प्रभाव टाकणारे शासनावर अशीच ती NGO होती. तर तिथूनच त्यांना ते बाळकडू मिळालं होतं, लक्षात घ्या, 15 सालापासूनच. आणि त्यानंतर मग त्या ह्या सरकारमध्ये आलेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं पहिल्यांदाच आमदार आणि लगेचच मुख्यमंत्री, तुम्हाला माहीत आहे की सुषमा स्वराज, शीला दीक्षित यांच्यानंतर त्या तिसऱ्या मुख्यमंत्री आहेत महिला. तर जसं सुषमा स्वराजांचं काम होतं, शीला दीक्षितांचं होतं, त्याच तोडीचं काम त्यांच्याकडनं अपेक्षित आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर आता निवडणुकीनंतर ते काय होतं, आता येत्या फेब्रुवारी 24मध्ये त्या दिल्लीच्या निवडणुका आहेत, म्हणजे लक्षात घ्या. पण तोपर्यंतसुद्धा त्या प्रभाव टाकणारं काम आपल्याला बघायला मिळू शकतं, म्हणजे त्यांच्या पार्श्वभूमी आणि आत्तापर्यंतच्या त्यांच्या कामकाजाच्या शैलीवरून आपल्याला असं म्हणता येईल. आता लक्षात घ्या, ज्याला टायटलमध्ये लिहिलं होतं हा केजरीवालांचा मास्टर स्ट्रोक म्हणजे राजकारणाचा भाग, तर तुम्ही सगळीकडे बघताय की ED CBIला भीती दाखवून किंवा त्याला घाबरून लोक, जे भ्रष्ट लोक असतात ते घाबरणारच, ते पक्षात काय फुटी झाल्या होत्या, तसं आपमध्ये पण फूट पडेल की काय, म्हणजे अशी शक्यता निर्माण झालेली होती बघा, लक्षात घ्या. आणि अशा वेळेला जर एखादा दुसराच कोणी माणूस तिथं आणला मुख्यमंत्रीपदावर तर कदाचित त्याच्या पण पाठीमागे हे तुमचं मद्य धोरण, लिकर पॉलिसी किंवा असला काहीतरी प्रकार लागेल, तर तशी शक्यता आतिशीच्या बाबतीत खूप कमी आहे. दुसरा अर्थात त्या महिला आहेत, महिला आहेत म्हणून नाही, आणि तुम्हाला म्हणून हा बॅकग्राऊंड जरा विस्तारानं सांगितला, त्यांना कुठंतरी अडकवायचं एवढं सोपं काम राहणार नाही, लक्षात घ्या. आणि स्वच्छ आहेत, महिला आहेत, प्रामाणिक काम केलेलं आहे, NGOमधनं काम केलेलं आहे. त्यामुळं ही व्यक्तिमत्व कुठं असं भ्रष्टाचारात, करप्शनमध्ये किंवा मलप्रॅक्टिसेसमध्ये सापडेल अशी शक्यता कमी आहे. म्हणजे लक्षात घ्या एक. दुसरी गोष्ट, जे केजरीवालांनी टायमिंग साधलेलं आहे, म्हणजे ज्या वेळा तुरुंगात होते त्यावेळा ते म्हणत होते की तुरुंगातनंच मी सरकार चालवणार, पण आता अचानक ज्याला दे धक्का तंत्र, नरेंद्र मोदींचं जे तंत्र असतं तेच त्यांनी वापरले बघा, धक्का देऊन ते मग ती निवड केलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या. आणि आपण काय त्या खुर्चीला चिकटून बसणारं व्यक्तिमत्व नाही, किंवा मी काय जरी बातम्यामध्ये असलं की त्या केजरीवालांच्या पत्नीच्या हातात बागडोर देतील म्हणून, पण तसं न करता प्रस्थापित जे पक्ष आहेत त्यांच्या वाटेनं जाणारा हा पक्ष नाही, असा एक त्यांनी संदेश द्यायचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात घ्या. ह्या एक दोन तीन गोष्टी आहेत. आणि तिसरं अजून एक काय सांगता येईल माहिती आहे का, की जरी फुटींमध्ये बघा नावं दुसऱ्या कोणत्या नेत्यांची इतर पक्षांच्या प्रमाणात त्या पक्षात आली नाहीत, पण त्या इमानदार आणि लॉयल म्हणजे ज्याला आपण म्हणतो त्या त्या राहणार का, तर त्यांची जर तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली प्रेस कॉन्फरन्स जी सांगितली तर ते डायरेक्ट केजरीवालांचीच त्यांनी रिओडलेली आहे. त्यामुळे लगेचच कळते ती लाईन अँड लेंथ क्लिअर आहे ती. त्यामुळे ही व्यक्ती नंतर फुटेल किंवा त्याला वेगळ्या खुर्चीचा मोह पडेल अशामध्ये हे रमणारं व्यक्तिमत्व नाही आहे. म्हणजे ते पण त्यांच्या निवडीमागे एक कारण आहे. आणि त्यांनी बघा जास्त करून BJPला आणि मग अप्रत्यक्षपणे काँग्रेसला पण म्हणजे चेकच दिला आहे, म्हणजे असं म्हणजे एक त्यांना थोपवलंच. आणि झळाळीनं काम म्हणजे केजरीवालानंतर म्हणजे कुठंतरी ती लूज पडेल का, किंवा ओरॅटर चांगले आहेत Kejarival, लक्षात घ्या, पण ह्या कामातनं उत्तर देणाऱ्या लेडीज आहेत. तर महिला म्हणून आपण त्याचं कौतुक करायला पाहिजे, ज्या बॅकग्राऊंडमधून येतात त्याचं कौतुक करायला पाहिजे, किंवा जुनं काम पॉलिसी असू द्या, जाहीरनामा असू द्या, किंवा एक इनोव्हेशन आणलं आहे बघा बऱ्यापैकी. आणि जे प्रॅक्टिकल गोष्टी त्यांनी चालवल्या शिक्षणाच्या माध्यमातून तिथं, किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये पण त्यांचं चांगलं काम आहे, लक्षात घ्या. तर ते बघता एक सुसंस्कृत आणि एक अपेक्षा जिथकडनं आपण ठेवू शकतो अशी एक, आणि तीही महिला मुख्यमंत्री पदी विराजमान झाल्या. राजकारणाचा भाग, केजरीवालांचा मास्टर स्ट्रोक पण एक चांगल्या माणसासाठी, त्यामुळं ती गोष्ट दिलासादायक आहे. म्हणजे लक्षात घ्या, अभावाने आढळते राजकारणात, म्हणून हा व्हिडिओ होता. ठीक आहे.